आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात. या गरजा पूर्ण करण्याकरिता आपल्याला पैशाची गरज भासते आणि या पैशासाठी माणूस रात्रंदिवस कष्ट करतो. सगळे लोक पैशाच्या मागं धावत आहेत, परंतु सगळ्यांना काय पैसा मिळत नाही, कारण पैशासाठी नशीब लागतं. खरं पाहायला गेलं तर या नशिबाच्या मागं सगळे लोक धावत आहेत. मंडळी, अनेक प्रकारचे उपाय आपण करत असतो फक्त पैसा मिळवण्याकरिता, तरी आपले उपाय काही सफल होत नाहीत, आपल्याला पैसा मिळत नाही. मंडळी, तुम्हाला जर पैसा पाहिजे असेल, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये पैशाची कुठलीच अडचण तुम्हाला भासू नये, तर मंडळी तुम्हाला जर पैसा पाहिजे असेल तर मी एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला करायचा. तो उपाय जर तुम्ही केला ना तर 100% माझी गॅरंटी आहे तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता पडणार नाही. पाहिजे तेवढा पैसा माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला मिळणार आहे. आणि मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो तोडगा सांगणार आहे, तो अगदी रामबाण आहे आणि 100% फायदेशीर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जर पैसा पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी जी क्रिया सांगणार आहे, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय तुम्ही मनामध्ये श्रद्धा ठेवून करा. त्याचा फायदा तुम्हाला 100% होईल. आणि येणाऱ्या 3 महिन्यामध्ये माझी गॅरंटी आहे, 3 महिन्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये पैशाची अडचण भासली तर माझं नाव बदलून ठेवा. माझा नंबरसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर या जगामध्ये पैशाला किंमत फार आहे. लोक म्हणतात पैसा देव नाही, पण पैसा देवापेक्षा सुद्धा कमी नाही. मंडळी, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. या पैशाला मिळवण्याकरिता आपण सगळे प्रयत्न करत असतो. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक तोडगा आणि उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरामध्ये जो पैसा टिकत नाही तो पैसा तुमच्या घरामध्ये टिकायला लागेल. तुमच्या घरामध्ये पैशाचे मार्ग सापडतील. फक्त उपाय काय तोच करायचा आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर मंडळी, काय लागणार आहे पहिल्या विधी जाणून घ्या. तुम्हाला एक लिंबू लागणार. ते लिंबू हिरव्या रंगाचं लागणार, लक्षात घ्या. कोणत्या रंगाचं? हिरव्या रंगाचं लिंबू लागणार. लाल रंगाचा एक कपडा लागणार. ते ब्लाऊज पीस असतं का त्या साईजचा जरी असला तरी चालेल. एक लाल रंगाचा कपडा. परत आपल्याला 5 कवड्या पाहिजे मंडळी. कवड्या तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. या 5 कवड्या घ्यायच्या आणि एक लाल रंगाचा पेन घ्यायचा. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. काय करायचं? शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या लाल रंगाचा कपडा त्या ठिकाणी हळदीच्या पाण्यामध्ये भिजवायचा आणि हळदीच्या पाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्या कपड्यावरती स्वस्तिक काढायचं.
कशानं काढायचं तर त्या हळदीच्याच यानं स्वस्तिक काढायचं. नसेल तर तुम्ही कुंकवाने सुद्धा काढू शकता, परंतु त्याच्यावर स्वस्तिक काढायचं. आणि स्वस्तिक काढल्यानंतर मंडळी हिरव्या रंगाचं जे लिंबू आहे त्याच्यावर लाल पेनाने एक मंत्र लिहायचा. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. ओम श्री मात्रे नमः, ओम श्री मात्रे नमः हा मंत्र त्या लिंबावर लिहायचा. आणि लिहिल्यानंतर ते लिंबू आणि त्या 5 कवड्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि त्या कवड्या आणि लिंबू त्या ठिकाणी त्या कपड्यामध्ये बांधायच्या. शक्य जर झाले तर तुम्ही त्याच्यामध्ये भीमसेन कापुराचा तुकडा सुद्धा बांधू शकता. तर मंडळी त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि 3 गाठी बांधायच्या. 3 गाठी बांधत असताना मंत्र म्हणायचा, ओम श्री मात्रे नमः, ओम श्री मात्रे नमः, ओम श्री मात्रे नमः असा 3 वेळा मंत्र म्हणायचा आणि 3 गाठी मारायच्या. आणि तुमच्या घरातलं जे मुख्य द्वार आहे, तुमच्या घरातला जो मुख्य दरवाजा, प्रवेशद्वार आहे किंवा गेट आहे, त्या गेटवरती तुम्ही वर त्या ठिकाणी लटकून बांधायचं, दरवाजाला बांधायचं. लक्षात ठेवा, लोखंडाच्या खिळ्याला बांधायचं नाही किंवा लोखंडाच्या गजाला बांधायचं नाही. मग करायचं काय, एखाद्या लाकडाच्या काठीनं बांधा. नसेल लाकडाची काठी तर पितळाचा खिळा बघा, नसेल तर तांब्याचा खिळा बघा, काहीतरी किंवा स्टीलचा खिळा चालेल. या उपायाने तुम्ही ते वर बांधायचं, दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही बांधायचं. हे केल्यानं काय होणार मंडळी, ओम श्री मात्रे नमः माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. लिंबू आणि कवडी हे माता लक्ष्मीवर कृपा आकर्षित करण्याचं प्रमुख केंद्र आहे. असा जर तुम्ही त्या ठिकाणी लिंबू आणि कवडी एकत्र करून जर तुमच्या मुख्यद्वारावर जर बांधलं ना तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची काळी नजर तुमच्या घराला लागणार नाही. ही गोष्ट तुम्ही खबरदारीनं लक्षात घ्या. तर मंडळी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय तुम्ही अवश्य करा. 3 महिन्यामध्ये तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होतील ही माझी 100% गॅरंटी आहे. फक्त उपाय श्रद्धा आणि भावनेने नक्की करा. आणि जर बरा वाईट काय अनुभव आला असेल तर नक्कीच आम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.